नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये मी स्वतः doctor Rajkumar Adkar, career coach, MBBS counsellor, Madha, Solapur. आपल्या सर्वांना सर्वात महत्त्वाचा टॉपिक आज 16 नोव्हेंबर 2024 या दिवसाच्या निमित्तानं तुमच्यासमोर एक नवीन टॉपिक घेऊन आलो आहे. तो म्हणजे ऑल इंडिया कोट्यामधून MCC किंवा medical counselling committee through MBBS BDSचे सगळे ऑल म्हणजे राऊंड 1, 2, 3 आणि stray vacancy round, online stray vacancy round वगैरे सर्व प्रोसेस संपल्यानंतर आज एक नोटिफिकेशन MCCच्या वेबसाईटवर आलेलं आहे आणि त्या नोटिफिकेशनच्या संदर्भामध्ये मी आज तुमच्यासमोर आलो आहे. वास्तविक पाहता ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंड जो आहे तो एक एक्स्ट्रा स्ट्रे वेकन्सी राऊंड आपल्यासाठी, स्पेशल स्ट्रे वेकन्सी राऊंड आपल्यासाठी दिलेला आहे. कारण या MCC through होणाऱ्या ऑल इंडिया कोट्यामधून MBBS आणि BDS या कोर्ससाठी ॲडमिशन घेता येतं. हे MCC through होणाऱ्या प्रोसेसमध्ये कोणते कोणते पार्टिसिपेट करतात आपल्या सर्वांना माहीत आहे. त्यामध्ये एम्सचे सगळे कॉलेजेस महाराष्ट्र देशामधील, जिपमरचे 2 कॉलेजेस आणि गव्हर्नमेंटमध्ये MBBS आणि BDSचे असणारे संपूर्ण भारत देशातील 15% कोट्यामध्ये यामध्ये भरले असतात. एम्स आणि जिपमरमध्ये काही सीट व्हेकंट नाही आहे. त्याचबरोबर AMU, BHU ज्याला आपण अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटी आणि बनारस हिंदू युनिव्हर्सिटी म्हणतो, या दोन्ही ठिकाणी सुद्धा सीट्स काहीही व्हेकंट नाहीत. ऑल इंडिया कोट्याच्या गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये गव्हर्नमेंट सीट्समध्ये काही सीट्स उपलब्ध असू शकतात आणि डीम्ड कॉलेजमधील सुद्धा MBBS BDSच्या 100% सीट्स ह्या MCCच्या वेबसाईटवरून या प्रोसेसमधून भरले जात असतात. आणि या प्रक्रियेमध्ये चा एक स्पेशल स्ट्रे वेकन्सी राऊंड या ठिकाणी आपल्यासाठी आणलेला आहे. त्याच्यामध्ये एक कॉलम दिलेला आहे, म्हणजे हे नोटिफिकेशन आत्ताच आलं आहे. आपल्या सर्वांना सांगण्यासाठी एक आनंद होतो की MBBSसाठी संपूर्ण प्रोसेस संपल्यानंतर मात्र आणखी एक स्पेशल स्ट्रे वेकन्सी राऊंड आपल्याला करण्यात आलेला आहे. आणि त्याचं रजिस्ट्रेशन आहे का? रजिस्ट्रेशन नाही आहे तसं पाहायला गेलं तर, म्हणजे पेमेंट फॉर स्पेशल राऊंड असं म्हटलं, म्हणजे रजिस्ट्रेशन, नवीन रजिस्ट्रेशनबद्दल इथं काही चर्चा नाही आहे, नवीन रजिस्ट्रेशन करता येणार नाही. एक आता payment for special stray vacancy राऊंडसाठी 20 November 2024 ते 21 नोव्हेंबर 2024च्या दुपारी 3 वाजेपर्यंत आहे. म्हणजे 20 नोव्हेंबर 2024च्या सकाळी 10 वाजता हा राऊंड सुरू होणार आहे आणि 21 नोव्हेंबर 2024च्या दुपारी 3 वाजता आपल्याला पेमेंटचा ऑप्शन दिलेला आहे. आता पेमेंटचा ऑप्शन कोणता असू शकतो? ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे परंतु डीम्डमध्ये करायचं आहे किंवा एम्स जिपमरसाठी रजिस्ट्रेशन केलं होतं, परंतु असं पेमेंटचा ऑप्शन हा का दिला, तर पेमेंट कोणाचं केलेलं नसेल, नुसतं रजिस्ट्रेशन असेल तर अशा विद्यार्थ्यांसाठी फक्त ही सुविधा उपलब्ध आहे. त्यानंतर चॉईस फिलिंगसुद्धा आपल्याला 20 नोव्हेंबर 2024 पासून ते 22 नोव्हेंबर 2024च्या सकाळी 8 वाजेपर्यंत दिले. हे सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या टॉपिक. म्हणजे 20 तारखेला आपल्याला 10 वाजता रजिस्ट्रेशन नाही आहे, पेमेंटचा ऑप्शन खुला केला आहे. म्हणजे वेबसाईटवरती आपल्याला 10 वाजता 20 तारखेला जायचं आहे. रजिस्ट्रेशन जर तुमचं बाद झालेलं असेल तर नवीन रजिस्ट्रेशन करता येणार नाही. ज्यांनी आजपर्यंत रजिस्ट्रेशन केलेलं नाही अशा विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करण्यासाठी संधी उपलब्ध नाही आहे. फक्त तुम्हाला चॉईस फिलिंग करता येणार आहे. आणि हा स्पेशल स्ट्रे वेकन्सी राऊंड आहे, त्याच्यासाठी पेमेंटचा ऑप्शन दिला आहे. वास्तविक पाहता पेमेंट हे स्पेशल स्ट्रे वेकन्सी राऊंडसाठी गेल्या पाठीमागच्या इतिहासामध्ये 50,000 रुपये वेगळं पेमेंट ठेवलेलं होतं, ते गव्हर्नमेंट असेल किंवा डीम्डसाठी. ज्या विद्यार्थ्यांनी 10,000 आणि 5,000 रुपये डिपॉझिट भरून आणि 1,000 आणि 500 रुपये फीस भरून आपल्याला जे काही एम्स जिपमर आणि ऑल इंडिया कोट्यामधून आपल्याला भाग घेता येत होता त्या विद्यार्थ्यांसाठी, त्याचबरोबर 2,05,000 रुपये भरून डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये ज्यांनी रजिस्ट्रेशनसाठी रजिस्ट्रेशन केलेलं होतं डीम्ड युनिव्हर्सिटीसाठी, या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा पेमेंटचा ऑप्शन दिला. म्हणजे कदाचित पाठीमागच्या 2-3 वर्षाचा इतिहास पाहिला तर हा अशा प्रकारचा स्पेशल स्ट्रे वेकन्सी राऊंडसाठी 50,000 रुपयाचे डिपॉझिट भरायला सांगितलेलं होतं, ते कदाचित ह्यावर्षी भरता लागू शकतं. नवीन डिपॉझिट आपल्याला भरायला सांगू शकतात असं एकंदरीत वाटतंय. चॉईस फिलिंग आपल्याला 20 ते 22 आहे, पण 22 ते सकाळी 8 वाजेपर्यंत आहे हे लक्षात ठेवायचे. त्यानंतर प्रोसेस ऑफ असेसमेंट आहे ती 22 तारखेलाच आहे आणि 23 तारखेला रिझल्ट लागणार आहे. आणि रिझल्ट लागल्यानंतर सुद्धा रिपोर्टिंगसाठी आपल्याला 25 ते 30 नोव्हेंबर 2024च्या संध्याकाळी 5 वाजेपर्यंत दिलेले आहे. आता रिझल्ट 23 तारखेला दिल्यानंतर रिपोर्टिंगसाठी 25 ते 30 तारखेपर्यंत दिलेला आहे. आता यामध्ये कोणते कोणते पार्टिसिपेट करतात हे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, परंतु काहीतरी सीट्स आपल्याला गव्हर्नमेंटमध्ये किंवा डीम्डमध्ये एम्स जिपमरमध्ये शिल्लक असल्यामुळे हा टॉपिक घेतलेला आहे. कदाचित यासाठी रजिस्ट्रेशन नवीन आपल्याला ओपन झालेलं नाही, ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे अशासाठी. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वांना सांगितलेलं होतं की 20 तारखेपर्यंत आपल्याला मुदत वाढवून मिळू शकते, परंतु तो एक अंदाज होता, तोही आपल्याला मुदत आपल्याला 5 डिसेंबर 2024च्या संध्याकाळपर्यंत संपूर्ण प्रोसेस MBBS BDSची महाराष्ट्र आणि भारत देशातील संपूर्णाचा नवीन अंतिम तारीख आली असं आपल्याला म्हणू शकतात. त्याचबरोबर याचबरोबर NMCने आपल्याला या पद्धतीनं MCCने आपल्याला हे सगळं वेळापत्रक दिलेलं आहे. त्याच पद्धतीनं NMCनं सुद्धा स्टेटच्या सुद्धा रजिस्ट्रेशन करण्यासाठी आपल्याला एक नवीन पब्लिकेशन पब्लिश केलेलं आहे नोटिफिकेशन, ते तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. आणि त्यामध्ये ज्यांना आता ह्यामध्ये ज्यांना भाग घ्यायचा आहे अशा विद्यार्थ्यांना 20 तारखेपासून ही सर्व प्रोसेस सुरू होईल. आणि जर समजा आपल्याला स्टेटमध्ये घ्यायचं, आता मी तुम्हाला सांगतो की त्या स्टेटमध्ये तुम्हाला इतर स्टेटमध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये तर सीट वेकंट नाहीच आहे MBBS BDSची, पण इतर राज्यामध्ये MBBS BDSसाठी कुठं आपल्याला जायचं असेल तर आपल्याकडे छत्तीसगडसाठी 8-9 लाखाचा BDSसाठी प्लॅन आहे. आपल्याकडे काही कॉलेजेस अवेलेबल आहेत. त्याचबरोबर MBBSसाठी सुद्धा उत्तर प्रदेश, बिहार आणि वेस्ट बेंगॉलमध्ये सुद्धा सीट्स काही वेकंट आहेत. त्या वेकन्सीसाठी आपण 100% तुम्हाला मदत करू शकतो. अशा विद्यार्थ्यांसाठी आता नवीन रजिस्ट्रेशन हे याच्यासाठी नाही आहे, परंतु आपण जो पुढचा व्हिडिओ आणणार आहे तो स्टेटसाठी NMCने जे काही वेळापत्रक सादर केलेलं आहे, नवीन वेळापत्रक, ते वेळापत्रकावरती चर्चा करूया आणि त्यानंतर तशा विद्यार्थ्यांना आपण तिकडे ॲडमिशन करण्यासाठी संधी उपलब्ध करून देऊ शकतो. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हा जो अपडेट आहे हा अपडेट तुम्हाला देण्यासाठी आलेलो होतो. आपल्या टीम करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून आपल्याला ह्या सर्व गोष्टी तुम्हाला जे सांगण्याचा जो प्रयत्न केला आहे आपण आजपर्यंत, हा आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.